जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maharashtra Green Army या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत जे वनरक्षक भरती संदर्भात सध्या खूप प्रश्न लोकांना पडलेले आहेत, तर त्या संदर्भात आपण काय परिस्थिती आहे भरतीची ते आपण बघणार आहोत. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरती केव्हा होणार, 25मध्ये होणार की 26मध्ये, त्यानंतर 26मध्ये झाली तर ते परीक्षा कोण घेणार आणि वनसेवक भरती संदर्भात सुद्धा जो प्रश्न आहे त्या संदर्भात सुद्धा आपण यावर चर्चा करू आणि पोलीस भरती तर 100% होणार आहेच. तर चला मित्रांनो, सुरू करूयात व्हिडिओला. तर बघा, सध्याची अपडेट अशी आहे आपल्याकडे, समजा सर्वांना माहीतच आहे, ठीक आहे. माहिती अधिकार जो टाकलेला होता विद्यार्थ्यांनी, तर त्या माहिती अधिकारामधून माहिती अशी आहे की जागा रिक्त आहेत वनरक्षकांचा, सर्वांना माहीत आहे, वर्तमानपत्रात सुद्धा आलेलं होतं. तर त्यानुसार जागा रिक्त आहेत 1500च्या आसपास, 100% भरती होणार यात काही शंका नाही. मग कधी होणार, लगेच उद्या झाली पाहिजे का नाही, त्याची एक प्रोसेस असते, पाठपुरावा करावा लागतो. तर तो आपण बघूयात सध्या काय परिस्थिती आहे आणि आपण काय करत आहोत. तर बघा, जे आता नवीन आपले जे नवीन वनमंत्री नियुक्त झालेले आहेत आदरणीय गणेश नाईक साहेब यांच्याकडे सुद्धा आपण आपल्या एका सहकार्याने भरतीचा प्रश्न मांडला होता आणि त्यांनी त्याबद्दल सुद्धा एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे आपल्याला. आणि जागा तर रिक्त आहेच, तर पाठपुरावा करावा लागेल अजून आपल्याला आणि भरती त्यानुसार तर निघणार नाही त्याच्याशिवाय. तर बघा, अजून या प्रकारचं आपण निवेदन देत आहोत. पूर्वीसुद्धा जे आपले जुने वनमंत्री होते त्यांना आपण निवेदन दिले होते मुनगंटीवार साहेबांना, आणि या प्रकारचे आपण याच्यानंतर सुद्धा आपण देणार आहोत. तर बघा काय होतंय, वनरक्षक भरती आणि पोलीस भरतीमधला फरक समजून घ्या. वनरक्षक भरती ही दरवर्षी तर काही निघत नाही, जशी पोलीस भरती निघते आता 10,000, 15,000, 18,000 निघाली होती. तर वन विभाग आणि पोलीस भरतीमध्ये असा फरक आहे की वन विभागाचा एकूण जो कर्मचारी वर्ग आहे तोच मुळात 15,000 आहे आणि खूप कमी प्रमाणात जागा निघत असतात दरवर्षी. आणि जी आपली पूर्वी जी वनभरती झाली होती 2023 साली 2000च्या आसपास, ती सर्वात मोठी भरती होती वन विभागाची, ठीक आहे. आणि मुळात जो वनरक्षक भरतीची तयारी करणारा जो वर्ग आहे तोच मुळात संख्या कमी आहे आणि आपला पाठपुरावा सुद्धा कमी आहे, त्यामुळे सुद्धा आपला मेसेज तिथपर्यंत पोहोचत नाही.
यामुळे सुद्धा भरती निघत नाही. किंवा माझ्या माहितीप्रमाणे समजा ट्रेनिंग सेंटर आहेत महाराष्ट्रामध्ये 5 ट्रेनिंग सेंटर आहेत वनरक्षकांचे, ते सुद्धा पूर्ण क्षमतेने चालू आहे, तरीसुद्धा अजून अर्ध्यापेक्षा जास्त मुलांची प्रशिक्षणे बाकी आहेत, अजून 6 महिने. त्यामुळे सुद्धा नवीन उमेदवारांची ट्रेनिंग कुठे घ्यायची हा सुद्धा एक प्रश्न आहे. त्यामुळे सुद्धा कदाचित भरती निघत नसेल आणि आपला पाठपुरावा सुद्धा कमी आहे. तर बघा, भरती केव्हा निघाली याच्यापेक्षा आपण किती तयार आहोत हे जास्त बघणं गरजेचं आहे. कारण याचं कारण असं आहे बघा मित्रांनो, 2019 साली वनरक्षक भरती निघली होती, त्यानंतर 2023मध्ये निघली आणि आता आपला चालू आहे 2025. जर कदाचित 25 किंवा 26मध्ये भरती निघली आणि ती 26पर्यंत गेली तर याचा काय फरक पडणार आहे? तर त्याचा असं होणार आहे बघा मित्रांनो, जर वनरक्षक भरती 2026मध्ये गेली तर ते सरळ घेणार आहे MPSC Maharashtra लोकसेवा आयोग. तर त्यानुसार आपला सिलेबससुद्धा बदलेल आणि आपल्याला तयारी करायची पद्धतसुद्धा बदलावी लागेल. कारण बघा, शिपाई पदाची किंवा सरळ सेवेची भरती 2026 पासून MPSC घेण्याचे जाहीर झालेले आहे आणि त्या संदर्भात शासनाने एक समितीसुद्धा गठीत केली होती. हे बघा, शासन निर्णय 10 डिसेंबर 2024चा हा शासन निर्णय आहे. यामध्ये बघा, समिती गठीत केली होती आणि हे आता 2026 नंतर सर्व सरळ सेवेचे पेपर घेणार आहेत. तर त्यानुसार आपल्याला बदलावं लागेल, अभ्यासक्रम म्हणावा किंवा ग्राउंड म्हणा. तर मित्रांनो, वनरक्षक भरती केव्हा निघाल्याच्या पेक्षा आपण किती तयार आहे हे जास्त बघणं गरजेचं आहे. त्याचं कारण बघा, एक तुम्हाला उदाहरण दाखवतो. 2023 साली झालेल्या वनरक्षक भरतीची ही कोल्हापूर वनवृत्ताची निवड यादी आहे. यामध्ये बघा, 104 गुण लेखीला घेतलेल्या उमेदवार जो दिसतोय तुम्हाला, हा सुद्धा प्रत्यक्ष यादीत आहे. 120 पैकी 104 घेऊन सुद्धा तो घरी आहे किंवा निवड झालेली नाही. आणि ते तुम्हाला जे सर्कल दिसतंय यामध्ये 80 पैकी 80 गुण घेणारे 4 उमेदवार आहे. या मुलांनी त्यांचं 100% एफर्ट दिलं, काहीच कमी ठेवलं नाही, तरी सुद्धा त्यांची निवड झाली नाही, इतकी तयारी करून सुद्धा. त्यामुळे आत्मपरीक्षण करा, आपण तयार आहोत की नाहीत. फक्त वनरक्षक भरती केव्हा निघेल, उद्या निघेल, परवा निघेल असं तर काही होणार नाही की वनरक्षक भरती जाहीर झाली आणि आपल्याला समजलं सुद्धा नाही. जी काही पहिले अपडेट येईल सर्वप्रथम देण्याचा प्रयत्न करू. फक्त आपण चुकीच्या थंबनेल बघून, चुकीच्या सोशल मीडियाच्या प्रचारामुळे आपला वेळ वाया न घालवता तयारी करावी, सराव करावा, क्लासेस लावा.
बॅच घ्या किंवा स्वतः घरी प्रॅक्टिस करा, पण तयारी करा, उगाच टाईम वेस्ट करू नका, कारण स्पर्धा किती आहे तुमच्या समोर हे उदाहरण दिसतंय. त्यामुळे वनरक्षक भरतीसाठी निवेदन आपण देत आहोत आणि का निघत नाही त्यावर सुद्धा आपण चर्चा केली. केव्हा निघेल तर बघा, सध्या तरी वनरक्षक भरती निघायचे सध्या तरी 2-3 महिने तरी काही चान्स वाटत नाही. त्यामुळे आपण पाठपुरावा करत आहोत आणि जर आपल्याला रिस्पॉन्स मिळाला, आणखी जास्त मुलांनी आपलं सहकार्य केलं तर कदाचित लवकर निघेल. त्यामुळे तुमचं सर्वांचं सहकार्यसुद्धा महत्त्वाचं आहे. तर आपण आता बघूया दुसरा प्रश्न जो आहे मुलांचा वनसेवक भरतीबद्दल. तर बघा, वनसेवक भरतीचा असं आहे बघा, आता वनसेवक भरती, आता एक जाहिरात अशी आली होती वर्तमानपत्रामध्ये, परमनंट स्थानिक वनमजुरांची पदे भरणार, आणि एक जाहिरात अशी आली होती की कंत्राटी स्वरूपाने भरणार. त्यामुळे दोन्हीमध्ये एक कन्फ्युजन तयार झालेलं आहे, नेमकी भरती कशी होणार, परमनंट होणार की कंत्राटी स्वरूपाची होणार. आणि आजपर्यंतच्या इतिहासात वनसेवकाची कुठलीही भरती झालेली नाही, सरळ सेवेने झालेली नाही मित्रांनो. तर ज्यापूर्वी जे वनसेवक भरती झालेले आहेत तर ते यापूर्वीच वन विभागात काम करत होते, त्यांना सामावून घेण्यात आलेलं आहे. तर जसे आपण निवेदन देत आहोत वनरक्षक भरतीसाठी, त्याचप्रमाणे जे रोजंदारीवाले वनमजूर असतात, संघटना असतात, त्यासुद्धा शासनाकडे मागण्या करतात की जे रोजंदारी वनमजूर आहेत त्यांना शासनामध्ये सामावून घेण्यात यावे. तर ते बघा, त्यांचेसुद्धा असे निवेदन गेले आहेत. हे बघा, हे एक निवेदन आहे आणि हे पेपरमध्ये सुद्धा ॲड आली होती. तर वनसेवकचे कुठलीही सध्या तरी कुठलीही पात्रता सध्या ठरलेली नाही. पेपर होणार आहे की मैदानी चाचणी होणार आहे, आणि माझ्या मते तरी जे जुने लोक आहेत त्यांना प्राधान्य देतील अशी माझी माहिती आहे. तरी बघूया, तरी आपल्यासाठी तरी वनसेवक भरती थोडं इग्नोर केलेलंच बरं असेल. फोकस पोलीस भरती आणि वनरक्षक भरतीवर केलेलं बरं आहे, कारण वनरक्षक भरती बाहेरून झाली तरीही जे स्थानिक लोक असतील त्या वनक्षेत्राचे, त्या गावातले, त्यांनाच प्राधान्य मिळणार आहे. ठीक आहे, तर याबद्दल काही अपडेट आली तर आपण लवकरच कळू 100% पात्रता वगैरे काय असेल ते. त्यामुळे वनसेवक भरतीचं सुद्धा असं कन्फ्युजन आहे. त्यानंतर बघा, या प्रकारे परिपत्रक जाहीर केलं होतं, एकूण पगार 30,000 वगैरे असं परमनंट भरतीसाठी. तर बघूयात काय अपडेट येते नवीन. आणि सर्वात महत्त्वाचं जे 100% निघणार आहे ती आहे आपली पोलीस भरती. बघा, 2 महिन्यात येणाऱ्या 100% जे निघणारे पोलीस भरती, कारण ही जाहिरात निवडणुकीच्या पूर्वीच जाहीर झालं होतं की पोलीस भरती निघणारे म्हणून आणि येणाऱ्या 2 महिन्यात ते निघेल. ज्या उमेदवारांची हाईट आहे, जे तयारी करत आहे त्यांनी 100% प्रयत्न करा पोलीससाठी. आणि जे वनरक्षकसाठी इच्छुक आहे, ज्यांची समजा उंची कमी भरते त्यांनी थोडा संयम ठेवावा आणि त्या मिळालेल्या वेळाचा उपयोग करून चुकीचे थंबनेल बघून एकाच प्रकारचे 10-10 व्हिडिओ बघून टाईम वेस्ट करू नये. अभ्यास करावा, सातत्य ठेवावे आणि सिलेबस बदलला तर काय करावं लागेल हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. त्यामुळे हा जो टाईम आहे आपल्याकडे त्या सरावासाठी वापरा, त्याचा यूज करा. आणि बघा त्यासाठी आपण काय करणार आहोत, जे आपण आता Maharashtra Green Army काय करणार आहे तर GK बुद्धिमत्ता, गणित, इंग्रजी आणि आगामी पोलीस भरतीसाठी आपण आपल्या चॅनलवर एक सिरीज चालू करणार आहे. त्यामध्ये आपण मागील वर्षी झालेले प्रश्नपत्रिका त्या सोडून घेणार आहोत किंवा तुम्ही आम्हाला कळवा, अभिप्राय द्या, प्रतिक्रिया द्या, आम्ही त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवू आणि हा विद्यार्थ्यांना नक्कीच याचा फायदा होईल. तर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, प्रश्न असतील तर ते आम्हाला कळवा, आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. तर तुम्हाला माहिती आवडली असेल अशी अपेक्षा करतो आणि कुठलीही खोटी अपेक्षा किंवा स्वप्न न दाखवता तुम्हाला जे सांगितलं त्यावर लक्ष द्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.